आणि भारताच्या हल्ल्यानंतर दाऊद इब्राहिम पाकिस्तानातून पळाल्याची माहिती मिळते. छोटा शकील आणि मुन्ना झिंगडा देखील पाकिस्तानमधून पळालेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि याच माहितीनुसार दाऊदनं पाकिस्तान सोडलेलं आहे. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उडवल्यानंतर दाऊदची चांगलीच तंतरली आहे आणि पाकिस्तान सरकारनं दाऊदला सुरक्षित जागी लपवल्याचं सूत्रांनी सांगितलंय. गुप्तचर संस्थांना चकवण्यासाठी दाऊद संबंधी दिशाभूल करणारी देखील ही माहिती असू शकते असंही बोललं जातंय. दाऊद पाकिस्तानातच असल्याचा भारतीय गुप्तचर संस्थांना संशय आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊया. तर सूरज ओझा आपल्यासोबत आहे. अ, सूरज, खरं तर एकंदरीत प-, सगळ्याच दहशतवाद्यांची तंतरलेली आहे आणि अशातच आता दाऊद संबंधीची ही माहिती पुढे येते. काय नेमके अपडेट आहेत याबद्दलचे?
जेव्हापासून भारताने एअर स्ट्राईक केलेला आहे तेव्हापासून दाऊद घाबरल्याचा सुरक्षा एजन्सीच्या सूत्रांचा दावा आहे. दाऊद खूप घाबरलेला आहे आणि त्यामुळे दाऊद इब्राहिम, छोटा शकील आणि त्यांचा जो तिसरा जवळचा माणूस आहे मुन्ना झिंगाडा, हे तिघे जण पाकिस्तान सोडून दुसऱ्या देशात पळून गेल्याचा गेल्याची माहिती एजन्सीला मिळत आहे. एजन्सीला असं वाटतंय की कदाचित ही माहिती दिशाभूल करणारी असू शकते, मात्र याला व्हेरीफाय करण्यासाठी ते त्यांच्याकडे असणारे जे इतर सूत्र आहेत त्याचा वापर करतायत आणि व्हेरीफाय करण्याचं काम करत आहे. मात्र जी एजन्सी आहे त्यांचा असा दावा आहे की हे तिघे जण एवढे घाबरले आहेत. महत्त्वाचं म्हणजे दाऊद इब्राहिम एवढा घाबरलेला आहे जेव्हापासून एअर स्ट्राईक होत आहे, भारत खूप ॲग्रेसिव्हपणे पाकिस्तानवर अटॅक करतोय, त्यांचा अटॅक निष म्हणजे जेवढे अतिरेकींचा लॉन्चपॅड आहे त्याला डिस्ट्रॉय करतोय. हे लक्षात घेता दाऊद इब्राहिम लपून गेलेला आहे, तो पाकिस्तान सोडलेला आहे. आणि जी प्राथमिक माहिती अशी आहे, एक नवीन माहिती मिळाली आहे दीपक, ती पण मोठी बातमी आहे. ती माहिती म्हणजे दाऊद कदाचित आफ्रिकन कंट्रीमध्ये लपल्याचाही देखील सूत्रांचा दावा आहे. दाऊद, छोटा शकील आणि मुन्ना झिंगाडा हे आफ्रिकन कंट्रीमध्ये गेल्याचाही देखील दावा आता सूत्र करत आहे. मात्र एजन्सी या माहितीलाही देखील व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी देखील एजन्सीशी आमचंही बोलणं झालेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अंडरवर्ल्ड खूपच घाबरलेला आहे या अटॅक या अटॅकमुळे आणि त्यामुळे तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळतोय.
नक्कीच. हो बरं सूरज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अधिकचे अपडेट जाणून घेतच राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.